हम्म, हम्म.
पण ते विट्यात तुमचा कार्यक्रम पाहिला आणि आम्ही निश्चय असा केला की तुम्हाला इकडं आण्या म्हणजे आष्ट्याला बोलवून घ्यायचं.
हो,
आणि तुम्ही येऊन गेल्यापासून आम्हाला एवढं छान म्हणजे आमचं झालेलं आहे की सांगण्या पलीकडचेच आहे.
धन्यवाद.
आणि एवढं छान मार्गदर्शन तुमचे मिळाले आहे की एक वर्ष झालं तुम्हाला येऊन, पण आठ महिन्यातच आम्हाला ऐंशी टक्के म्हणजे रिझल्ट छान आहे आमचा.
वा वा, छान, व्हेरी गुड,
आणि दुसरं सरांच्या बद्दल सांगायचं एक वैशिष्ट्य म्हणजे सर कधीही फोन टाळत नाहीत, वेळेवर आपल्याला मार्गदर्शन करतात आणि सहकार्य करतात. आणि इथून पुढं पण आमचे सरच हे आमचे गुरु राहतील आणि प्रत्येक कार्यक्रमात आम्ही त्यांना बोलवणारच आहे.
छान.
सर, काय सांगता येईल?
शुभ आशीर्वाद तुम्हाला, अजून तुमचं छान होऊन जाईल.
त्या बोलतानाही खूप भावूक झाल्या होत्या, कदाचित त्यांना मागचे अनुभव आठवत असतील.
हो, कारण is a correct is a reality की एखादा माणूस दुःखातून जेव्हा सुखाकडे जातो त्याचा हा अनुभव आपण घेऊ शकतो की यामध्ये घर बांधताना चुका होतात, यामध्ये माणूस चूक कधी करत नाही, अज्ञानामुळे नक्की होतं. काय होतं की आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात की घर बांधताना काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे. आणि मग घरामध्ये बांधलेल्या घरामध्ये पण वास्तू व्हिजिट होते आणि घर बांधकाम करायच्या आधी देखील मार्गदर्शन मिळतं. आणि यामध्ये कोणतंही आपण जादू करत नाही, मॅजिक करू कोणी शकत नाही. आपण काय करतोय, वास्तूला निसर्ग नियमानुसार अनुकूल करतोय. सूर्यप्रकाशाचे नियम जसे आहेत, चंद्र आहे, त्यानंतर हवा, पृथ्वी, वारा, पाऊस, पाणी, या सगळ्यांचे हे जे फाईव्ह एलिमेंट आहेत, पंचतत्व आहेत, या पंचतत्वांना बॅलन्स करतोय आपण आपल्या वास्तुशास्त्रातल्या नियमानुसार. आणि यांनी सुद्धा निकम जे परिवार अतिशय छान परिवार आहे, त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या केल्या. नुसतं सांगितलं आणि बाजूला ठेवून दिलं यांना रिझल्ट मिळू शकणार नाही, पण ज्यांनी केलं त्याला यश दिसलं, असं सगळं आहे. त्यामुळे आपल्या तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या सरळ जो काही परफेक्शन तुम्हाला दिलं जातं याचा रिझल्ट तुम्हाला अशा पद्धतीने नक्की दिसतात.
सुनीता यांनी आपल्याला आताच सांगितलं की त्यांच्या घरामध्ये काही ज्या गोष्टी चुकल्या होत्या त्यामुळे त्यांना वाईट अनुभव येत होता आणि तुमच्या मार्गदर्शनामुळे ते सुटलेलं आहे.
हो, बरोबर बरोबर, करेक्ट,
पण अनेकांच्या घरामध्ये असं असतं की कदा कधी कधी किचनची जागा चुकते, बेडरूमची जागा चुकते आणि मग त्यामुळेही समस्या निर्माण होऊ शकतात.
चुकते, बरोबर, नक्कीच नक्कीच.
तर त्यावर काय करता येऊ शकतं?
यामध्ये तुम्ही जेव्हा घर तुमचं प्रॉब्लेममध्ये असतं तेव्हा नक्की दोन गोष्टी बघा की आपलं किचन कुठे आहे आणि बेडरूम कुठे आहे. तर किचन तुमचं पूर्व किंवा आग्नेय दिशेमध्ये असावं आणि तुमची झोपण्याची खोली दक्षिण किंवा नैऋत्य दिशेमध्ये असावी. या दोन्हीही गोष्टीमध्ये तुमच्या बॅलन्स चुकला असेल तर मग सगळी गडबड होते. माणूस बघतो आमच्या घराचा एंट्रन्स कुठे आहे, काय आहे, टॉयलेट, देवघर, किचन आणि बेडरूम या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी ज्या प्रथमतः पाहिल्या जातात आणि या जर चुकल्या असतील तर सर्व पद्धतीने गडबड होतात. म्हणून तुम्ही काय करायचं आहे की नक्कीच उत्तरेला पाय करून झोपायचं आहे, नैऋत्य दिशेमध्ये झोपायचं आहे. जी व्यक्ती वयवर्ष पंचवीस ते साठ म्हणजे पराक्रम करणारी, काम करणारी, जे आपण करता पुरुष स्त्री म्हणतो, त्यांनी नैऋत्य दिशेला झोपलं पाहिजे, उत्तरेला पाय करून. आग्नेय दिशेतलं किचन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि नैऋत्यची बेडरूम सुद्धा मास्टर बेडरूम तुम्हाला खूप लाभदायी ठरू शकते.
या दिशा सांभाळणं म्हणजे गरजेचं आहे की जेणेकरून तुमच्या घरात समस्या निर्माण होणार नाहीत.
खूप गरजेचं आहे.
सर, मला आणखीन एक प्रश्न विचारायचा होता की वास्तुशास्त्र हे फक्त बऱ्याचदा वास्तू म्हटल्यानंतर फक्त घरासाठीच आहे का असं प- अनेकांना प्रश्न पडतो, पण मग वास्तुशास्त्र हे प्लॉटसाठी सुद्धा उपयोगी असतं की त्याच्याशी संबंधित असतं?
हां, करेक्ट. हो. हो, नक्कीच. हो, बऱ्याच लोकांचा प्रश्न होतो की सर, आणि थोडंसं लोकांचा गैरसमज की वास्तुशास्त्र हे फ्लॅटला लागू नाहीये, हे फक्त जमिनीवरच्या घरासाठी. तर असं नाहीये मित्रांनो. तुम्ही जिथे राहता, जर तुमच्या घरात देवघर, किचन, टॉयलेट, तुमच्या झोपण्याची जागा त्या फ्लॅटमध्ये आहे तर त्याचा दरवाजा देखील महत्त्वाचा आहे. कारण वास्तुशास्त्र हे फक्त भूमीशी संदर्भात नाहीये, तर आपल्या घराशी संदर्भात आहे. कारण वास्तुशास्त्रात सांगितलं की जो कोवळा सूर्यप्रकाश घरात येतोय तो रोखला जाऊ नये. पश्चिमेचा मावळता सूर्यप्रकाश किंवा दक्षिणेचा वाईट सूर्यप्रकाश जो आहे, अतितप्त गोळा, असं त्या घरामध्ये सूर्यप्रकाश येऊ नये. हे वास्तुशास्त्र फ्लॅटला सुद्धा लागू आहे, तुमच्या शॉपला आहे, दुकानाला आहे, शॉपिंग मॉलला आहे. अशा पद्धतीने जिथे जिथे जमिनीवरती तुम्ही घर बांधताय, पण विमानाला वास्तुशास्त्र नाही लागू शकत, कारण तो हवेमध्ये तरंगत असतं. परंतु तुमचा फ्लॅट जरी तो चोवीसाव्या मजल्यावर असला तर त्याचा बेस हा जमिनीपासून सुरू होतो आणि तो एका ठिकाणी स्थिर आहे. कारण जी चालणारी जी कार आहे किंवा चालणारी जी बस आहे त्याला वास्तुशास्त्र नाही लागू शकत, पण तो स्थिर बांधलेली जी बांधकाम आहे त्याला वास्तुशास्त्र जे आहे ते मग परदेशात असू नये तर इंडियात असू, सगळीकडे लागू नक्की होतं.
नक्कीच. म्हणजे हा जो जो गैरसमज आहे अनेकांच्या मनामध्ये की फक्त वास्तुशास्त्र हे फक्त वास्तूला म्हणजे घराला लागू होतं, तो पूर्णपणे चुकीचा आहे.
हो,
जमिनीपासून तुमचं घर जोडलेलं असतं, त्यामुळे तुमच्या प्लॉटशी संबंधित काहीही समस्या असेल त्या देखील तुमच्या घराशी संबंधित असतात. आपल्याला एक फोन आलेला आहे, रेखा आपल्याशी बोलतायत पुण्याहून. रेखा, विचारा आपला प्रश्न.
हां, हॅलो मॅडम. माझ्या वडिलांची डेट ऑफ बर्थ आहे दहा ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न आणि त्यांच्या घराचा दरवाजा दक्षिण दिशेला आहे
नमस्कार. हम्म.
बरोबर.
आणि वडिलांना खूप खूप कर्ज झालेलं आहे आणि आम्ही माझ्या वडिलांनी खूप कष्टाने घर विकत घेतलं होतं आणि ते घर बांधण्यासाठी त्यांनी सात लाखाचं कर्ज घेतलं होतं.
बर बर बर
तर त्यांना एका जवळच्या व्यक्तीने म्हणजे खूप लुबाडलं, सात लाख लोन देऊन त्याच्यावर कर्जाचं कर्ज.
त्यांचा दरवाजा जो आहे तो दक्षिण दिशेला आहे का डायरेक्ट?
हो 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 हो. आणि जे दुसरं घर होतं ते दुसरं घर
बर, घराचा डायरेक्ट दक्षिणेला. आणि वडील कुठे झोपतात?
वडील आहेत ना ह्याला पूर्व पश्चिमला झोपतात.
पूर्व पश्चिम वायव्य दिशेमध्ये त्यांची बेडरूम असल्यामुळे त्यांचं कर्ज वाढतं आहे आणि त्यांना हा प्रॉब्लेम येतोय.
हां. हां.
तर नैऋत्य दिशेमध्ये त्यांना झोपायला सांगा. म्हणजे दक्षिण दिशेला जरी प्रवेश आलेला असला, तुमचा हॉल आला असेल तर एक नव्वद दिवसाची ट्रायल म्हणून तुम्ही तिथे दक्षिण दिशेमध्ये दक्षिण डोकं आणि उत्तरेला पाय करून झोपा. तुमच्या वडिलांची प्रबळता म्हणजे भक्कमता वाढेल. कारण दक्षिण नैऋत्य जर पुरुष तत्व झोपत नसेल तर काय होतं की ते क्षीण होतं, ऊर्जाहीन होतं आणि त्याच्यावरती सर्व आघात चालू होतात.
त्यामुळे नैऋत्य दिशेमध्ये झोपा, उत्तरेला पाय करून हळूहळू छान बदल तुम्हाला दिसायला सुरुवात होऊन जाईल.
नक्कीच सर, मला खूप सारे प्रश्न आहेत, पण कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा ब्रेकची वेळ झालेली आहे.
हो, नक्कीच.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण उत्तम आरोग्यासाठी वास्तुशास्त्र या विषयावर चर्चा करतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत vastu specialist doctor Makarand Sardeshmukh sir. Sir, मगाशी आपण चर्चा करत होतो आणि तेव्हा तुम्ही म्हणालात की प्लॉटवरती देखील परिणाम होत असतो वास्तूचा.
हो, बरोबर.
तशाच पद्धतीने अनेक जण असं नाही की स्वतःचंच घर असतं असं नसतं, प्रत्येकाचं काही जणांचं भाड्याचंही घर असतं.
रेंटचं असतं, हो,
मग भाड्याच्या घरावर देखील जर वास्तूची दिशा चुकलेली असेल तर त्याचा परिणाम होतो का?
बरोबर. हो, नक्कीच. हा प्रश्न प्रत्येकाचा असतो की सर आमचं घर रेंटने आहे, आम्ही भाड्याने राहतोय, मग आम्हाला वास्तुशास्त्र लागू होतं का? तर लक्षात घ्या, त्या घरामध्ये तुम्ही रोज स्वयंपाक करता, रात्री झोपता, निवासस्थान सगळं त्याचा पूर्ण उपभोग त्या घराचा आपण घेतो. म्हणल्यानंतर मग ते घर रेंटचं असू किंवा तुमचं स्वतःचं असू, ह्याचे दोष किंवा गुण तुम्हाला लाभतात. जो माणूस ज्याची सतत बदली होत असते त्याला अनुभव असतो की या दोन वर्षामध्ये बरीच प्रगती झाली, पण आधी एवढी नव्हती, कारण या घरात आल्यापासून आमचं कल्याण झालं. अनेक लोकांचा फोन येतो की सर घर बदललं, आमचं खूप छान झालं. तुम्ही भाड्याने असा किंवा तुमचं स्वतःचं घर असू दे, वास्तूचे गुड ऑर बॅड इफेक्ट तुमच्यावरती येणार. आता घरामध्ये जो ढेकून, पाल, झुरळ, जे काही मुंग्या किंवा उंदीर फिरतात ते विचार करत नाही तिथे मालक राहतो का भाडेकरू राहतो. ढेकून चावायचा तो चावणार, डास चावताना देखील विचार करत नाही, अरे हा मालक नाहीये, भाडेकरू नको चावायला. तसं तुमच्या घरामध्ये दोष असू किंवा गुण असू, तुम्ही मालक असा किंवा भाडेकरू असा, सेम इफेक्ट तुम्हाला मिळणारच.
त्यामुळे म्हणजे की अशी शंका जर असेल तुमच्या मनामध्ये की तुम्ही म्हणजे भाड्याच्या घरामध्ये राहते म्हणजे आम्हाला काही परिणाम होणार नाही, जो वाईट परिणाम असेल तो मालकावरतीच होणार, तर ते फार चुकीचं आहे.
हो, विचारच नाही ठेवायचा. नक्कीच, हो, नक्कीच मिळणारच, शंभर टक्के. पूर्ण चुकीचं आहे, करेक्ट.
बरोबर आहे. सर, मला आणखीन एक प्रश्न विचार, तुम्ही बांबू ट्री आम्हाला दाखवली, त्याची पॉझिटिव्ह एनर्जी कशी मिळते हेही सांगितलं, पण अनेकदा आपण शुभ वस्तू घरामध्ये ठेवण्याचा विचार करत असतो, इतरही शुभ वस्तू आहेत ज्याच्यामुळे घरात पॉझिटिव्ह एनर्जी येऊ शकते, तर त्यांच्याबद्दलही सांगा.
हो हो, करेक्ट, बरोबर, करेक्ट. नक्कीच. आता गणपती बाप्पाचं आगमन सगळ्या घरामध्ये होत आहे, तर तुम्ही याच्या मुहूर्तावरती तुम्ही काय करू शकता, तर घरामध्ये गजलक्ष्मी आणू शकता. गजलक्ष्मी आणि हत्ती अशा दोन्हीही गोष्टी घरामध्ये असतील तर खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये हत्ती स्वरूप तुम्हाला बरेचसे मिळतात मेटलमध्ये, ब्रासमध्ये. तुमच्या मुख्य दरवाजाकडे, दरवाजामध्ये दरवाजाकडे बाहेर सोंड करून उभे असलेले दोन हत्ती डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवा. मग ते तुम्हाला लाकडाचे मिळतील, मेटलचे मिळतील, ब्रासचे मिळतील, परंतु सलाम म्हणजे त्याची ज्याची सोंड अशी वर सलाम केलेली असेल असा जो काही हत्ती आहे त्या हत्तीची जोड तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये ठेवा.
कारण लक्ष्मीच्या शुभ आगमनासाठी, आणि तुम्ही जर पाहिलं तर मोठमोठे राजांचे काही राजवाडे होते, हवेली होत्या, त्यामध्ये हे हत्ती दरवाजाच्या बाहेर ठेवले जायचे आणि त्याच्यामध्ये शुभ ऊर्जा असणारी प्रतीकं त्या हत्तीच्या झुलीवरती असतात. त्यामुळे आपण हा जो हत्ती आहे याच्या पायात लक्ष्मी आहे, त्यामुळे मुख्य दरवाजामध्ये नक्कीच ठेवा, पण तो घराच्या आत ठेवा, फ्लॅटमध्ये ठेवणं शक्य नाही तरीसुद्धा आत तुम्ही ठेवू शकता. तुमचा बंगला असेल तर बाहेर संगमरवरी हत्ती देखील तुम्हाला ठेवता येईल, याचा छान तुम्हाला लाभ मिळतो. वायव्य दिशेमध्ये तुम्ही विंडचाम लावू शकता, जे सहा नळ्यांची पाईप असते ती किंकिणी वाजते, अशाला विंडचाम म्हणतात ती.
त्याबद्दल पण एक अशी शंका असते की पॉ-, म्हणजे प्लस असले पाच ठेवायचे की सहा ठेवायचे असे मनामध्ये असतं.
हो, सहा ठेवायचे. हो, तर सांगता सहा ज्या पाईपची विंडचाम आहे ती तुम्ही तुमच्या घराच्या वायव्य दिशेला ठेवू शकता. ईशान्य दिशेमध्ये तांब्याच्या गंगाळ्यात पाणी ठेवा, शुभ ऊर्जा वाढते. ज्यांना वॉटरफॉल लावता येईल, वाहता धबधबा, सध्या खूप छान वॉटरफॉल मिळतात, ते ईशान्य दिशेला वाहतं पाणी असं तुम्ही ठेवू शकता. ज्यांना शक्य नाही वॉटरफॉलचं पोस्टर सुद्धा तुम्हाला लावता येतं. मुख्य जो दरवाजा आहे तो मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह लावता येतं. मेन दरवाजाला छान उंबरा पण लावून घ्या. आणि तुमच्या घरामध्ये शुभ ऊर्जा वाढावी यासाठी मुख्य दरवाजामध्ये ग्रीन कलरचं म्हणजे हिरव्या रंगाचं पायपुसणं टाका. त्यामुळे काय होतं, ग्रीन कलर प्राणशक्ती वाढवणार आहे आणि सृष्टीचा रंग ग्रीन कलर आहे, हिरवा रंग आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचं पायपुसणं घरामध्ये जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हा आपोआपच बाहेरून येणाऱ्या माणसाचं चित्त स्थिर होतं आणि त्याचे मनशांती होऊन तो घरामध्ये प्रवेश करतो. त्यामुळे घरामध्ये जीवनदायी रंग हिरवा रंग हा जास्त वापरायचा आहे. किचनमध्ये जसं मी तुम्हाला बांबू ट्री सांगितलंय तसं रोज रेडिओ लावून स्वयंपाक करा. मी नेहमी सांगतो, रेडिओ लावून स्वयंपाक केला की घरातल्या गृहलक्ष्मीचं अन्नपूर्णेचं जे मन आहे ते चित्त स्थिर होतं आणि छान स्वयंपाक होतो. मस्त रेडिओवरती गाणी ऐकत स्वयंपाक करा, स्वयंपाक चांगला होणार आणि सगळ्या दिवस तुमचा छान जाणार आहे. अशा छान छान टिप्स तुम्हाला कार्यक्रमातून नेहमी मिळतात आणि तुम्ही लिहून सुद्धा घेता.
बऱ्याच गोष्टी असतात ज्या लोकांना माहिती नसतात, पण तुमच्या मार्गदर्शनामुळे त्यांना कळत असतात.
करेक्ट, बरोबर.
आणि ही खूपच छान टीप आहे की महिलांनी गाणी ऐकत करावा स्वयंपाक, त्यांच्या मनातली पॉझिटिव्ह एनर्जी त्या स्वयंपाकात जाणार आहे आणि सगळेच आनंदी आणि उत्साही राहणार आहेत.
हो, स्वयंपाक केला पाहिजे, छान स्वयंपाक मिळणार. करेक्ट, नक्कीच.
सर, कार्यक्रमात एक फोन आलेला आहे. सोनाली आपल्याशी बोलतायत नाशिकहून. नमस्कार सोनाली,
हो मॅडम.
विचारा प्रश्न.
हो मॅडम, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार सर. हॅलो.
हॅलो, नमस्कार, येतोय आवाज?
हा नमस्कार, बोला बोला, विचारा तुमचा प्रश्न.
आमच्या नैऋत्य दिशेला पिलर आलेला आहे आणि वायव्य दिशेला सुद्धा पिलर आहे सर, तर त्याच्यासाठी काही उपाय आहे का?
हा
आणि माझ्या मिस्टरांची खूप निगेटिव्हिटी आहे, त्यांना खूप म्हणजे असं निगेटिव्ह विचार येतात मनात.
बर, तुमच्या नैऋत्य
तुमच्या घराचा मुख्य दरवाजा कुठे आहे?
आणि वायव्येला वायव्येला आहे आमचा दरवाजा.
वायव्येला आहे, तर तुमच्या घरामध्ये नैऋत्य दिशेला जो पिलर आलेला आहे तो पिलर आणि वायव्येचा पिलर हा अजिबात दोष नाहीये. त्या ठिकाणी पिलर आलेला असेल तर तो भक्कम आहे. नैऋत्य दिशेला तो कॉर्नर कट गृहीत धरला जात नाही. एक हातापेक्षा जास्त म्हणजे एक आपला जो तळहात आहे, ह्या तळहातापेक्षा जास्त जर जागा वाढली असेल किंवा कमी झाली असेल तर तो दोष समजला जातो. एक हस्त म्हणजे एक पूर्ण हातापेक्षा जास्त जर वाढ झाली असेल तर तो दोष समजला जातो. यांचा वायव्य दिशेला दरवाजा आल्यामुळे चित्त आणि मन स्थिर नाही. चंद्राची जी कला बदलते पौर्णिमा आणि अमावस्येला, या पद्धतीने जसं मन स्थिर राहत नाही तसं वायव्य दिशा ही चंद्राची कारक आहे. त्यामुळे वायव्य दिशेचा दरवाजा आहे. या वायव्य दिशेमध्ये तुम्ही विंडचाम लावा, ग्रीन कलरचं पायपुसणं टाका आणि झोपताना पूर्व पश्चिम झोपू नका, उत्तरेला पाय करून झोपा. तुमचं मन स्थिर करायचंय आणि तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळवायची आहे तर दक्षिणेला पाय करू नका आणि झोपताना पूर्वेला पाय करू नका, उत्तरेला किंवा पश्चिमेला चालेल.
नक्कीच सर, कार्यक्रमामध्ये आपल्याला अनेक जण फोन करतात आणि त्यांचे प्रश्न विचारत असतात.
हो, करेक्ट.
अनेकांना तुम्हाला भेटायची इच्छा असते.
हो
मगाशीही तुम्ही सांगितलं कशा पद्धतीने भेट घेता येऊ शकते, पण पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा की वास्तुशास्त्र मार्गदर्शनासाठी आणि किंवा पत्रिकेसाठी कशा पद्धतीने तुम्हाला संपर्क करता येऊ शकतो.
हो, नक्कीच. माझ्या ऑफिसला तुम्ही फोन करून नाव नोंदवू शकता. माझं ऑफिस सदाशिव पेठ पुण्यामध्ये आहे. नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करून तुम्ही नाव नोंदवा वास्तू व्हिजिटसाठी आणि पत्रिकेसाठी. पुणे, कराड, सातारा, सांगली, पंढरपूर सगळीकडे जिथे जिथे महाराष्ट्रात तुम्ही नाव नोंदवू शकता. सगळीकडे माझी वास्तू व्हिजिट होते. तुम्हाला नाव नोंदणी करून यावं लागेल आणि नाव नोंदणी माझ्या ऑफिसमध्ये चालू आहे. या नंबर जो तुम्हाला डिस्प्ले होतोय आपल्या टी व्हीवरती त्यावरती फोन करा आणि वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवा. वास्तू व्हिजिटला प्रत्यक्ष मी तुमच्याकडे येणार आहे आणि माझी वेबसाईट बघू शकता vastu tathastu dot com. माझ्या फेसबुक पेजला पण लाईक करा, फेसबुकला तुम्ही रिक्वेस्ट पाठवा. तुम्हाला रोज आम्ही टिप्स त्यावरती देत असतो वास्तूच्या कल्याणकारी. लवकरात लवकर तुम्हाला छान छान गोष्टींचं मार्गदर्शन फेसबुकद्वारे देखील मिळत जाणार आहे.
सर, अनेक जण आपल्या घरामध्ये देव्हारा तुम्ही सांगितलं पूर्व दिशेला असायला हवा, पूर्वेकडे तोंड करून पूजा करायला हवी, पण अनेक जण काय करतात की आपले पूर्वज जे असतात मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे फोटो हे देव्हाराजवळ लावतात आणि मग त्यानंतर काही वाईट परिणाम होऊ शकतात की म्हणजे देवाजवळ पूर्वजांची पूजा करणं चांगलं असतं की वाईट असतं?
हो, बरोबर. हो, बरोबर बरोबर. हो, ॲक्च्युली मनुष्य आणि देव हे थोडासा यामध्ये फरक असल्यामुळे जे मृत व्यक्तींचे फोटो आहेत ते शक्यतो देवघराजवळ ठेवू नयेत. तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये आणि देवघरामध्ये हे फोटो लावणं टाळा. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये लावू शकता. इतर काही वेगळी रूम आहे की ज्याला आपण ती त्या ठिकाणी एक अभ्यासाची खोली म्हणतो, पण फक्त बेडरूम आणि देवघर टाळा. बाकी तुम्ही इतर ठिकाणी हे फोटो ठेवू शकता. याचं तोंड तुम्ही उत्तरेला करू शकता, दक्षिण भिंतीवरती तुम्हाला हे फोटो लावू शकता. परंतु नुसते फोटो लावून उपयोग नाही आहे. याला पितृपक्षामध्ये जी अमावस्या येते त्या दिवशी यांचं श्राद्ध होणं गरजेचं आहे. त्यांची जी तिथी असते त्या तिथीला सुद्धा श्राद्ध होणं गरजेचं आहे.
तर या सर्व गोष्टी ज्या त्या बॅलन्स राहतात, कारण पुण्यकर्म आहे, घरामध्ये श्राद्ध पक्ष, कुळधर्म, कुळाचार हे होणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आपोआपच आपल्याला घरामध्ये एक चांगली ऊर्जा मिळते आणि मेन काय होतं, मनशांती लाभते. मी देवाचं करतो, मी सर्व कुळधर्म कुळाचार करतो, मला कुठलीही शंका नाही. कारण काय होतं, आम्ही हे करतच नाही, आमच्याकडनं हे राहून जातं, आम्ही कधी केलंच नाही, हे मनामध्ये या विचार सगळे घर करून बसतात आणि त्यामुळे निगेटिव्हिटी तयार होऊन जाते.
बरोबर.
त्यामुळे मग दरवर्षी आम्ही सत्यनारायण करतो, आम्ही दरवर्षी आमच्या देवाला जातो, दरवर्षी आम्ही तिरुपतीला जातो. ह्या सगळ्या जे काही पॉझिटिव्ह बोलण्यामुळे, पॉझिटिव्ह गेलेल्या गोष्टींमुळे व्हाईब्स आपले वाढत जातात आणि आपोआपच आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या व्हायला सुरुवात होऊन जातात. म्हणून जे काही तुम्हाला करणं जमतंय तेवढं नक्की करा, परंतु लक्षात ठेवा आपल्याला पराक्रम सुद्धा सोडायचा नाहीये, पराक्रम पण करायचा आहे आणि आध्यात्मिक पण व्हायचंय आणि आपल्या कुटुंबाला देखील बॅलन्स ठेवायचा आहे.
नक्कीच सर, कार्यक्रमामध्ये एक फोन आलेला आहे.
नक्कीच.
सलीम आपल्याशी बोलतायत तासगावहून. बोला.
हां, तासगावहून बोलतो आहे मी.
हा नमस्कार, बोला.
नमस्कार, प्रश्न विचारा.
हां सर.
हा विचारा प्रश्न तुमचा.
हां सर, जरा आमचे व वडील शिक्षक होते, रिटायर झालेत, त्यांना पेन्शन नाही आणि घरात जरा पैसा टिकत नाही
हम्म हम्म
हम्म.
आणि वड मम्मी जरा दुखते,
बरं बरं.
घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला आहे?
मम्मीचा हात दुखतो आहे. हां,
तुमच्या घराचा दरवाजा कोणत्या दिशेला आहे?
घरात
घराचा दरवाजा आमचा पच पश्चिम दिशेला आहे.
पश्चिम दिशेला आहे. यांचा घराचा दरवाजा पश्चिम दिशेला आल्यामुळे यांच्या घरामध्ये सगळं पूर्व दिशेमध्ये वजन पडलंय. पश्चिम दक्षिण नैऋत्य दिशा मोकळी पडलेली आहे. तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, सुखशांती नाहीये, तर घराचा ब्रह्मस्थळ जे ते मोकळं ठेवा आणि घराच्या नैऋत्य पश्चिमेमध्ये तुमची बेडरूम आणि तिजोरी ठेवा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्यामध्ये पैसे मिळायला सुरुवात होऊन जातील आणि आलेले पैसे नक्की टिकतील. आपण वास्तू व्हिजिट करून पाहूया तिथे काय करता येऊ शकतं. सांगितले बदल नक्की करून घ्या.
सर, मला आता एका वेगळ्या गोष्टीकडे वळायचं आहे.
हो,
तुमची खासियत ही आहे की तुम्ही वास्तुतज्ञ आहात, अनेक गोष्टींचं तुम्हाला ज्ञान आहे, तुम्ही मार्गदर्शन करतात, पण तुमची एक कला आहे की तुम्ही स्वतः एक गीतकार, संगीतकार आहात, गायक आहात.
बरोबर. हो, बरोबर.
तुमचा आवाज अतिशय सुरेल आहे.
हो, बरोबर.
याआधीही तुम्ही गाणी गायलेली आहेत, पण आत्ता तुमचं जे गाणं आलेलं आहे माझी हौसा, ते अतिशय धुमाकूळ घालतंय.
हो, हो, हो,
यूट्यूबवरती खूप फेमस झालेलं आहे ते गाणं. त्या गाण्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे.
नक्कीच.
याची चर्चा सर्वत्र आहे आणि आता गणेशोत्सव आलाय, त्यामुळे माझी इच्छा आहे की सगळ्या प्रेक्षकांना माहिती पडावं या गाण्याबद्दल.
हो, हो,
तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. मित्रांनो.